shree swami samarth. तुम्हाला माहीत आहे का देवपूजेसाठी पितळेची भांडीच का वापरली जातात? चला तर मग जाणून घेऊयात. सर्व धातूंमध्ये पितळ हा सर्वात शुभ आणि पवित्र मानला जातो. पूजा किंवा धार्मिक विधींबद्दल बोलायचे झाल्यास इतर कोणत्याही धातूच्या भांड्याऐवजी पितळेची भांडी सर्वात जास्त वापरली जातात. धार्मिक शास्त्र आणि ज्योतिषशास्त्रातही पितळेची भांडी पूजेसाठी सर्वोत्तम असल्याचे सांगितले आहे. पितळेच्या भांड्यात पूजा केल्याने देवता तर प्रसन्न होतातच, पण ग्रहाला शांतीही मिळते. पितळेची भांडीच पूजेसाठी उपयुक्त आणि सर्वोत्तम का मानली जातात याची काही कारणे. ज्योतिषशास्त्रानुसार पितळ किंवा पितळेच्या भांड्यांचा रंग पिवळा असतो आणि कोणत्याही धार्मिक किंवा शुभविधीमध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो, कारण पिवळा रंग भगवान विष्णूला सूचित करतो. पूजेत पितळेच्या भांड्यांचा वापर केल्याने गुरुग्रहाचा जीवनावर सुखद प्रभाव पडतो. याशिवाय पिवळा रंग गणपतीलाही अतिशय प्रिय आहे. पूजेत देवाला अर्पण केलेला प्रसाद पितळेच्या भांड्यात शिजवून पितळेच्या भांड्यातच अर्पण करावा. शिवाला पितळी कलशाचा अभिषेक करण्याचाही नियम आहे. याशिवाय घरातील देव्हाऱ्यातही पाण्याने भरलेला पितळी कलश ठेवणे शुभ मानले जाते. केवळ पूजाच नाही तर इतर कामांसाठीही पितळेची भांडी केवळ पूजा किंवा धार्मिक विधींमध्ये वापरली जात नाहीत, तर हिंदू धर्मात जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक गोष्टींसाठी पितळेची भांडी वापरली जातात. नवजात शिशूच्या सहाव्यापासून नाळेला छेद देण्यापर्यंतच्या अनेक विधीमध्ये पितळेची भांडी वापरली जातात. अशी भांडी पूजेत निषिद्ध मानली जातात. पूजेत आपण पितळेची तसेच तांब्याची भांडी वापरू शकता, पण लोखंड, ॲल्युमिनियम किंवा काचेची भांडी पूजेत वापरू नयेत. या धातूंनी बनवलेली भांडीच नव्हे तर मूर्ती देखील शुभ मानली जात नाहीत. पितळेबरोबरच सोने, चांदी आणि तांब्याची भांडी शास्त्रात सर्वोत्तम मानली गेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.